नमस्कार, मी Pallavi. Welcome to my channel. आजची रेसिपी अंड्याचं कालवण, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीचं कालवण, कालवण म्हणा किंवा रस्सा बोलूया. माझ्या आईची रेसिपी आहे बरं का. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. 6 अंडी उकडून घेतली आहे. 2 कांदे उभे कट करून घेतले आहे. पाव वाटी खोबरं तेही कापा करून घेतले आहे. 1 इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, लसूण पाकळ्या 7 ते 8, 1 चमचा तांदूळ. गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये तांदूळ घालून घेतला आहे. मिक्स भाजून तांदूळ हलवून घ्यायचा आहे. व्यवस्थित भाजला, गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 1 चमचा धने तेही भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आहे. हलकेसे भाजून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ आणि धने दोन्ही मिश्रण टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित भाजून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. कांदा घालून गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजायचा जेणेकरून त्यातील कच्चापणा निघून जाईल. कांदा व्यवस्थित भाजलाय, तुम्ही बघू शकाल. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आल्याचे तुकडे तेही मिक्स करून घ्यायचे आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. साईडला मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं, धने आणि तांदळाचं वाटण करून घ्यायचं आहे. जाडसर वाटायचं आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये कांदा, लसूण, कोथिंबीर याचं वाटण आपण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकाल. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि अशा प्रकारे वाटण करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई व्यवस्थित गरम झाली की त्यामध्ये 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये आपण 1 चक्रफूल, 2 मसाला वेलची, 5-6 कढीपत्त्याची पाने, 1 तेजपत्ता घालून वाटण केलेलं त्यामध्ये घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. तुम्ही बघू शकाल. मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा बेगडी मिरची पावडर, 1 चमचा घरचा मसाला, पाव चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये गरम थोडंसं पाणी घालून आपल्याला मसाल्याला वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटभर आपण वाफ काढून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकाल आपल्या मसाल्याला किती छान अशी तेल सुटलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी घालायचं आहे, गरम पाणीच घालायचं आहे. झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटभर आपण कालवणाला उकळी आणून घेणार आहोत. मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकाल आपल्या कालवणाची कन्सिस्टन्सी खूप अशी घट्ट नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम आकाराची, मध्यम झालेली आहे. त्यामध्ये अंडी घालून आपण उकळी काढणार आहोत. एक 2 मिनिटभर आपण उकळी काढून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर पल्लवी किचनला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Thanks for watching.